चिपळे येथील भोकरपाडा गावात नैना प्रकल्पाचे काम सुरू असताना गावकऱ्यांनी विरोध करून काम बंद केले. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी बोलताना सांगितले की स्थानिक भूमिपुत्रावर अन्याय होऊ देणार नाही. एकीकडे नैनाला पत्र दिले जातात की जोपर्यंत स्थानिकांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत नैनाने कोणत्याही कामाची सुरुवात करू नये. मग हे काम का केले जाते? घर तोडू देणार नाही. स्थानिक गावकरी, शेतकरी व गरजेपुरती बांधलेले घरांवर मी अन्याय सहन करणार नाही. मी आंदोलन करणार, गोळ्या खाणार, पण सत्याचे विजय झालाच पाहिजे, असे माजी आमदार बाळाराम पाटील यावेळी म्हणाले.
गुन्हा माफी मागितली त्यांनी, त्याच्यानंतर या रूम आपण बांधल्या. SK नाईकचा याच्यात वाटा मोठा होता रूम बांधताना, त्यावेळेस तुम्हीच पैसे काढून तुम्हीच माणसं लावून बांधल्या. आता आम्ही मंडळी, तुम्ही आहातच समजा इथं माझ्या आधीच हजर आहेत, आम्ही मंडळी इथले शेतकरी, इथले गावकरी, इथं राहायला आलेले रहिवासी या सगळ्यांच्या विषयासाठी सातत्यानं 11 वर्षे 12 वर्षे भांडतोय. भांडल्यानंतरही म्हणजे 11 वर्ष आपण त्यांना काही करू दिला नाही, पण आत्ता सरकार रस्ते बिस्ते करायच्या मागे आहे, तर आपल्याला ह्या विषयामध्ये भांडावं लागणार आहे. कुणी काही जरी बोलला तरी जर आपल्याला रात्रीची झोप चांगली मिळायची असेल तर आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे, तसं काही होणार नाही आहे. आपण प्रयत्न करतोय, पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर नगरविकास मंत्री सगळ्यांना भेटतोय, निवेदनं देतोय. विधिमंडळात मी विधान परिषदेत होतो, तिथंही विषय मांडले. एकनाथ शिंदेनी खोटी आश्वासनं दिली, पण पुढं काय होत नाही. तर आपल्याला आपल्या हिताचं रक्षण करायचं असेल, पोटेनी तुम्हाला फसवले, तिनं इथं हे बांधलं राहिलात, आता हे तुम्हाला कायमस्वरूपी आयुष्यभर तुम्हाला तुमच्या मुलांना घर राहावं असं वाटत असेल तर जेव्हा केव्हा आंदोलनाची वेळ येईल त्यावेळेला तुम्ही आलं पाहिजे. मग
आम्ही उभी आहे कधी पण सांगा.
माझी ड्युटी बुडतंय, माझ्या नवऱ्याची ड्युटी बुडतोय नाही, आपल्याला जर.
नाही नाही, आम्ही येणार, आम्ही सगळे येणार.